बघा, हा पार्सल आलेला आहे लायराचा. बघा, याच्या आतमध्ये नाव पण दिसत आहे. कोणाच्या नावाचा आला आहे? मोहाडीकर वस्त्रालय. पार्सल पण आलेलं आहे. तर चला, आता साहिल ओपन करून दाखवते. कर रे साहिल ओपन. काय आला आहे त्याच्यामध्ये बघू आता. पार्सल ओपन, चला करा. बघा, आता पार्सल फुटलेलं आहे. काय आहे त्याच्या आतमध्ये तर बघू आता. बघ ना आता काय आलाय तर. काय?
पन्नी दिली आहे लायराची.
हा, हे लायराची पन्नी आलेली आहे.
हा, त्या पन्नी.
लेगिन द्यायची त्या पन्नीमध्ये. हे एक पार्सल झाला, लायराची पन्नी. ते काय आहे?
लायराचा स्टिकर.
हा, स्टिकर आहे लायराचा. सब लायरा काच आहे. आणखीन हे पन्नी आहे. तो काय आहे?
हा लायराचा कलर चार्ट.
हा, कलर चार्ट आलेला आहे लायराचा, जो कलर पाहिजे तो. आणखीन डायरी आली आहे.
कॅलेंडर पण.
कॅलेंडर आहे. 2025चा कॅलेंडर आहे, डायरी आहे. काय करायचं फालतू कचरा. तो काय आहे?
हा, लायरा.
काय आहे?
हा.
काय आहे? सर्टिफिकेट आलेलं आहे. बापरे, लायराचा.
2024 मध्ये.
लायराचा सर्टिफिकेट आलेला आहे. बघा, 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 मोहाडीकर वस्त्रालय कंपनीवाल्याकडून आहे ना. आणखीन आतमध्ये काय आहे?
हा चार्जर आहे, माहिती आहे का?
हा चार्जर आलेला आहे. कशाचा चार्जर आहे बघ. अरे बापरे, हे कशाची फोटो आलेली आहे?
हे अँगल नाही का हिलवाले?
हा, लायराचा, हिलगवाचा. हा, काय करायचं हिलगव. आणि तो, हा, याला आहे वाटते तो चार्जर. बघ, याला लावायचं. त्याच्या आतमध्ये लाईट आहे.
याच्या लाईट आतमध्ये.
हा, हा चार्जर लावून बघायचं, म्हणजे चार्जिंग करायची त्याची.
मी लावून पाहतो आता दिसून.
नाही, म्हणजे चार्जिंग नाही करायची, तसंच लावायचं ते.
आता दिसून जाते एक मिनिट. हा का?
अरे वा, पण आता दुरून दिसत नाही तेवढं. लायराची लेगिन <laughs> नाही. रात्री दिसन मग दाखवू. आता काय आहे? झालं, संपला. खाली बघा, हे सर्टिफिकेट आलेली आहे.
चांगला आहे.
लायराची. हा?
चांगला आहे.
चांगला आहे ना?
सेल चांगला करतो ना आपण.
सेल होते चांगलं. पकड का हे सर्टिफिकेट पकड बरं. असं धरून दाखव, दाखव. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघणार आहे, माझ्याकडे बघ ना. एवढं सारं सामान आलेलं आहे. हे फालतूचे सामान आहे साहिल, हे कचरा आहे.
कोणता कचरा आहे?
हे का ते काय करायचंय ते?
हे?
हो.
हे कामाचं आहे.
काही नाही.
किस्मतवाल्याला भेटते.
हं. कोणाला भेटते?
किस्मतवाल्याला भेटून राहिले.
हा, काही किस्मत नाही ना पिस्मत नाही. चला, झालं, एवढं सारं आहे. रात्र झाल्यानंतर तो बोर्ड चालू करून बघू आपण.
मला हा लावायचा आहे पहिले.
कुठे?
पाहिजे.
ला. बघा, हा पार्सल आलेला आहे लायराचा.